उशिरापर्यंत उपस्थित असलेले सर्व shirdi चे नागरिक, ज्या आपल्या दोन्ही भावांची हत्या झाली त्याचे सर्व नातेवाईक, त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व उपस्थित, या सर्वांचे आपण एवढा वेळ थांबलात, उत्स्फूर्तपणे उपस्थित राहिलात. या ग्रामसभेसाठी कोणालाही फोन केला नव्हता, परंतु आपण सर्वजण उपस्थित झालात, त्याबद्दल मी प्रथमतः आपले सर्वांचे आभार मानतो. आभार मानायला नाही पाहिजे, कारण की आता आपल्या प्रत्येकाच्या ज्या मनामध्ये असुरक्षितेची भावना आहे. ही घटना ज्या दिवशी घडली तर माझा मुलगा व्यायामासाठी या बाजूला जात असतो, तर मी त्याला फोन केला. जेव्हा मला कळलं की अशी अशी घटना आली, मी त्याला फोन केला की तू रिंग कुठं आहे, तर तो म्हणला मी जिमजवळ आहे. तर मी त्याला सांगितलं त्या रोडवर जाऊ नको, त्या रोडवर दोन लोकांचा खून झाला आहे, ती म्हणजे चार लोकांचा खून झाला अशी बातमी मला कळाली होती, तू त्या रोडवर जाऊ नको आणि जाणार असेल तर चार पाच लोक घेऊन जाय, ते लोक अजून सापडलेले नाही. माझे वडील त्या घराच्या बाहेर दररोज बसतात, बऱ्याच लोकांना माहिती असेल की घराच्या बाहेर आमचा नात नात शाळेत जात असते, तिला सोडण्यासाठी ती बाहेर बसत असतं. मी घरातून तत्काळ बाहेर आलो आणि माझ्या वडिलांना सांगितलं तुम्ही आतमध्ये बसा, गुन्हेगार मोकाट फिरू राहिले आणि ते कोणालाही भोगसत आहे. मला मी राजेश शेजूळच्या घरी गेलो, राजेशने मला फोटो दाखवला, राजेशने सांगितलं तुम्ही जर त्याचा फोटो बघितला असता, आता माझ्या अंगावर काटा आला, मी नाटक म्हणून सांगत नाही, त्याच्या डोळ्यामध्ये वार केलेला होता, म्हणजे त्याच्या चाकू डोळ्यात घातला होता. शेजूळचा घरी गेलो, शेजूळचा भाऊ इथं आहे, त्याचे नातेवाईक इथं आहे, त्याच्या छातीमध्ये नऊ वार केले होते, नऊ. आणि आमचे जे मित्र तिथं होते, तारभाऊ होते, त्यांनी सांगितलं अतिशय वाईट अशी घटना होती, अतिशय निर्दयीपणे त्याला मारलं होतं. आणि ते आपले साळी काका, साळींना पण मारलं त्यांनी. तुम्हाला जसं आता अभय शेटनी सांगितलं, बापूंनी सांगितलं की त्या घटनेच्या दिवशी कोणी सापडलं असतं, कोणी त्या ठिकाणी उपस्थित असतात, <clears throat> त्याला सुद्धा मारलं गेलं असतं, कोणी असतं नाही, पोलिसांना मारलं नसतं, कारण की पोलिसांचे आणि गुन्हेगारांचे लागेबांधे असल्यामुळे पोलिसांना मारत नाही. इथं पोलीस अधिकारी उपस्थित आहे. माझं पहिल्यापासून मी एवढ्यातच पोलिसांचे बऱ्यापैकी संबंध झाले नाही तर माझे कधी पोलिसांचे संबंध चांगले नव्हते. मग आमच्या सगळ्या नेते मंडळी माझ्यावर एकोणपन्नास गुन्हे दाखल आहे. ते गुन्हे फक्त कशाचे, माझे व्यक्तिगत भांडणाचे नव्हते, तर या shirdi मध्ये साई भक्तांसाठी जो जो संघर्ष करावा लागला. माझ्या मित्रांची काल आम्ही शिवालयामध्ये परिक्रमेसंदर्भात आणि आजच्या याच्यासाठी बैठक घेतली. माझे सगळे मित्र इथे उपस्थित आहेत, त्यांनी मला विनंती केली कमलाकर कोणाविरुद्ध बोलू नको. मी खरंच दीपक वारुळे आज कोणाविरुद्ध बोलणार नाही, कारण की मला माझ्या जीवाची भीती वाटते. पोलीसवाल्यांच्याकडे कट्टे असतात, ते व्हाईटनर ओढणारे पोरं इथे गंध टिळे लावतात, त्यांच्या खिशात कट्टर असतात. आणि कोणाकोणाशी संघर्ष करू, किती दिवस आम्ही संघर्ष करायचा? प्रत्येक लोक, प्रत्येक माणसाने, आता एक आमचे मित्र होते, मी नाव नाही सांगत, आता बरोबर होते, तुम्ही असं केलं पाहिजे, तुम्ही तसं केलं पाहिजे, तुम्ही अमकं केलं पाहिजे. म्हटलं बरं मी शहीद होतो, तुम्ही काय करता?
तुमच्यावर जेव्हा चालून येतील ना, तुम्हाला कमलर कोतेला बोलायला, अभय शेळकेला बोलायला, बापूला बोलायला टाइम लागत, तो तुझा खात्मा होईल म्हणलं. आणि तुमच्या घरामध्ये तुमच्या घरामध्ये माणसं सुद्धा नसतील प्रतिकार करणारे. आज आम्ही आमचे दोन्ही कुटुंब आहे, माझा भाऊ, माझे भावाचे मुलं, आम्ही आज संघटितपणे आमच्या घरी तुम्ही कधी या, दाराच्या आड तुम्हाला दांडकी दिसतील. मी शपथ सांगतो, एवढ्या गुन्हेगारांशी वाकडे घेतला, आता एक मध्ये एक गुन्हेगार मला नडलेला आहे, त्याचा हिसाब पण होईल. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, गुन्हेगार जर माझ्या तावडीत सापडला, आमच्या कुटुंबाच्या कोणी वरखाडा जरी वाढला तर मुर्दा निश्चित गाडी काय पोलीस उपटतील पाहून घेईल. आणि हीच भूमिका तुम्हाला सगळ्यांना घ्यावं लागेल. घेणार आहे का तुम्ही भूमिका? किती दिवस वाट पाहणार आहे का? कोणीतरी येईल आपल्याला वाचवील, कोणीतरी येईल आपल्यासाठी मदतीला येईल. आता कोणीतरी बोललं गावचे साळी काहीतरी बोलला, आता नंदू साळी का गावची ग्रामसभा जागी झाली, तुम्ही काय करता? मुर्दा पाडा ना त्याचा. मी राजेश लुटेला मानतो, त्या शिवतुलच्या भावाला मानतो, आरतीच्या मरतुकडा आहे, मी त्याच्या घरी गेलो, पोलिसांच्या तावडीत जाऊन सटासट वाढलं त्यांनी, त्याच्या हातात चाकू असता तर निश्चितच त्याचा मर्डर केला असता. का बरं हिंमत करू शकत नाही तुम्ही? गुन्हेगार कुठून आले? गुन्हेगाराचं उक्त टेंडर आम्ही भरलं का? भांडणं मारामारी करायचं, तुम्ही काय करायचंय? तुम्हाला नाही करायचं? तुमचा नाही जीव, तुमच्या लेकरा बाळांचा जीव नाही. या दोन भगिनींचं कुंकू पुसलं, त्यांचा जीव नव्हता. कोणा कोणाची वाट पाहणार आहे आणि किती दिवस पोलिसांना घाबरणार आहे? अभय शेठ, ही सगळी गुन्हेगारी थांबवायची असेल तर दांडकी घ्यायची गरज नाही. तुम्हाला सकाळी सेवाधामला जायची गरज नाही. बापू तुम्ही काही करू नका, फक्त पोलिसांनी हप्ते घ्यायचे बंद केलं, सगळे गुन्हेगारी संपून जाईल. saibaba चा श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र आहे, पोलिसांचा मंत्र आहे, हप्ते घेऊ नका. खाकी त्यांचा रंग कोणता आहे? फक्त तुम्ही तेवढं करा. तुम्ही जर हप्ते घ्यायचं बंद केलं तर शंभर टक्के गुन्हेगारी आटोक्यात येईल. मी हजार वेळेस त्या पोलीस स्टेशनला जाऊन सांगितलेलं आहे, अधिकाऱ्याच्या नावानिशी सांगाल, केव्हा गावात जाऊन सांगितलेलं आहे. जसं आता कोणीतरी सांगितलं तुम्ही आम्हाला गुन्हेगार दाखवा, मग तुम्ही काय करता? तुम्ही कशाचा पगार घेता? जे सुजित गोंदकरी सांगितलं अतिशय सत्य घटना आहे. तीन किलो गांजा, तो म्हणतो दोन किलो, तीन किलो गांजा पकडला, दोन लाख रुपये घेऊन गांजा सोडून दिला. आता मला सांगा, पोलीस अधिकारी इथं उपस्थित आहे, किती लोकांवर गुन्हे दाखल झाले आतापर्यंत? किती लोकांना अटक झाली? मला माहिती नावानिशी गुन्हेगार नेला नगरच्या एलसीबीने, त्याच्याकडून किती पैसे घेतले त्यांनी मला स्वतः सांगितलं का मी किती पैसे देऊन सुटलो. दुसरी घटना सांगतो तुम्हाला की आपण वेश्या व्यवसाय वेश्या व्यवसाय चालतो. वेश्या व्यवसायाला हॉटेलवाले जबाबदार आहेच, शंभर टक्के आहे. त्यांच्यावर पिटा लागलाच पाहिजे साहेब, आमची मागणी त्यांच्यावर पिटा लागला पाहिजे. पण पोलीस का बरं जबाबदार नाही? पोलिसांना म्हणलं की नाही, आमच्यावर त्यांच्यावर कारवाई करायचे अधिकार नाही. आमचे बंधू हे इथं टीव्ही विकतात राजेंद्र कोते, ते मला कायम सांगतात आमच्या दुकानापुढं साई संजीव हॉटेल समोर त्या वेश्या व्यवसाय करता, वेश्या व्यवसाय काहीतरी केलं पाहिजे. म्हणून मी एक दिवशी सहज तिथं गेलो, त्या वेश्या उभ्या होत्या समोर, म्हणलो बाई इकडे या.
मी सातत्याने असा प्रयत्न करतो की दारूवाल्यांनी दारू विकू नये, त्यांनी चांगल्या कामाला लागावं. मी त्या मला शक्य नाही परमनंट करणं, माझं काही वशिला नाही कुठं संस्थांमध्ये लावणं. मी त्यांना सांगतो की तुम्ही चपात्याला जा, पुऱ्या लाटायला जा, लाडू बांधायला जा, तिथं माझी ओळख आहे, मी तुम्हाला तिथं लावून देतो. नगरपालिकेला विनंती करतो तुम्हाला स्वच्छता लागा. असे दोन तीन कुटुंबाला मी दारूपासून मुक्त करून तिकडे पाठवलं. त्या बाईला विचारलं, बाई तू का बरं असा व्यवसाय करते? ती म्हणे दादा पोट लय वाईट असतं म्हणे, पोटासाठी करते म्हणे. मग तुम्हाला काही वाटत नाही का हे पोलीस तुम्हाला मारतात, हे लोक शिवीगाळ करतात, त्या लोकांनी तिथं काळं टाकून ठेवले आहे, तुम्हाला हॉटेलमध्ये गेलो पोलीस धरून नेतात. नाही, काही नाही म्हणे, माझा रेट तीनशे रुपये म्हणे. आणि हसण्यासारखी गोष्ट नाही, हसू नका. आज ही सभा हसण्याची नाही, विनोदाची नाही. मी विनोद करायसाठी बिलकुल उभा नाही. ज्या दिवशी विनोद करत तेव्हा निश्चित करील, आज विनोदासाठी नाही. त्या बाईने सांगितलं माझा रेट तीनशे रुपयाचा आहे, दोनशे रुपये पोलीस घेऊन जातात. ही सत्य परिस्थिती. साईबाबाच्या समोर आहे, द्वारकामाईच्या समोर आहे. साईबाबांना समजून सांगतो, हे सगळं पोलीस करतात. यांचे आका घोषणा देतो सभेमध्ये, आता मिरवणूक ऍक्सिडेंट झाला तर त्या गाडीचे कागदपत्र नाही, त्या ड्रायव्हरकडे लायसन नाही, चार भक्त मारून टाकले ते. ते भक्त तिकडे काय घेऊन जातात? मी साईबाबांना गेलो, साईबाबांमुळे माझा ऍक्सिडेंट झाला. तो म्हणत नाही त्या दारुड्या ड्रायव्हरमुळे झाला, तो म्हणतो साईबाबामुळे माझा ऍक्सिडेंट झाला. आणि हे सगळं आपल्याला घातक आहे. मी कायम सांगत असतो, ज्या लोकांना इथं आयुष्य काढायचं, मध्ये माझे बरेच लोकांशी वाद झाले का आम्हाला आयुष्य काढायचं इथं, हे गाव आमचं आहे, जन्माने आम्ही इथले असलो, परंतु साईबाबांनी तुम्हाला बोलले, यहा वही आते जिने साई बोलाते. तुम्ही सुद्धा, तुम्ही जन्माने जरी इथं नसाल, तुम्ही पोटा पाण्याच्या निमित्ताने shirdi मध्ये आला असाल, तुम्हाला साईबाबांनी बोलवले. या भूमीशी आपल्याला एकरूप राहावं लागेल. आणि जी जर तुम्ही इथं ह्या गावाला आपली कर्मभूमी मानलेले आहे, त्या कर्मभूमीवर संकट आलेले, ही कर्मभूमी धोक्यात आहे. या कर्मभूमीत असलेला माणूस ना माणूस, महिला, मुलं, लहान बाळ, म्हातारे कोतारे आणि साई भक्त धोक्यात आहे. हा धोका फक्त आणि फक्त पोलिसांमुळे, आणि ह्या पोलिसांना हे सगळं बंद करावं लागेल. रिक्षा त्या रेल्वे स्टेशनवर रिक्षा येतात. आमच्या माझ्या शिवसेना कार्यालयासमोर रिक्षावाल्यांनी साई भक्तांना शिवीगाळ केली. मी साक्षीदार आहे, माझ्याकडे चार कॅमेरे सगळ्या बाजूला लावलेले, तुम्हाला पाहिजे त्यावर रेकॉर्ड देईल. फक्त का बरं का त्यांनी सांगितलं या अमुक अमुक हॉटेलला चाल, त्यांनी चुकून त्याला दुसऱ्या हॉटेलला, त्यांनी सांगितलं माझ्या हॉटेलला बुकिंग आहे, त्याला कमिशन मिळालं म्हणून त्याला शिवीगाळ केली. ही परिस्थिती रिक्षावाल्यांच्या रिक्षावाल्यांना शिस्त लावली पाहिजे. ज्या रस्त्यावर बस उभ्या राहतात, बस shirdi ला आल्या पाहिजे या भक्तांच्या सुविधेसाठी, परंतु ह्या रिंग रोडला गेल्या पाहिजे, मधल्या बस सगळ्या आरटीओ साहेब बंद झाल्या पाहिजे. तुमच्याकडे ही जबाबदारी.
आता saibaba संस्थांचे जे पोलीस आहेत, माळी साहेब कुठे साहेब, saibaba संस्थांकडं एक पी आय आणि दोन तीन पी एस आय असतील तुम्ही सोडून, मंदिर सुरक्षा वगैरे काही नाही. मला पहा आणि पाठ फुलवा. त्यांचं काम काय माहिती का? हा बा एक पॉईंट आहे इथं बसेल असतं एक त्या कोपऱ्यात, गावाला चार म्हसोबा असतात, चारी कोपऱ्याला ही चार म्हसोबा बसून ठेवलेले. shirdi पोलीस स्टेशनला जेवढा स्टाफ आहे तेवढा saibaba संस्थांकडे स्टाफ आहे. त्यांचा पगार saibaba संस्थान करतो. त्यांचा पगार साई भक्त कष्टाचा जो पैसा कमवतो, साई भक्त एक एक रुपया त्या पेटीत टाकतो आणि त्याच्यातून त्यांचा पगार होतो. पगार सरकार नाही करत, महाराष्ट्र सरकार नाही करत. हे जे ऐंशी काय किती पोलीस असतील त्यांचा पगार saibaba संस्थान करतं, जे मंदिर सुरक्षेला आले. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, अनेक पोलीस ह्या ह्या रोडला तर कोणी नसतंच आपलं. ह्या रोडला जे पोलीस असतात ते अक्षरशः भक्ताच्या चांगले, त्यांच्याकडे जर चांगले पेढे असतील तर पेढे म्हणतात साप पेढा देऊ पेढा देऊ. इतकी वाईट अवस्था त्या पोलिसांची. हे पोलिसांचा धंदा काय, त्यांना त्यांचा व्यवसाय काय, ते करता काय, ते कोण? आतापर्यंत तुम्ही कधी पाहिलं? मी तर रोज सकाळी दर्शन घेतो, चावडीत करतो, द्वारकामाईत करतो. इथं जे लोक, इथं त्यांनी एक माणूस हटकलेला दाखवा, त्यांचा व्यवसाय काय. आता त्यांनी काही पालिसवाल्यांचे जॉईंट झालेली एकमेकाला, जॉईंट व्हेंचरमध्ये नवीन व्यवसाय उघडा त्यांनी, त्यांचं जॉईंट व्हेंचर आहे. का ते काय करता, ते काय करता, ते भक्ताला तो खुणवतो दोन, तो लगेच जातो डी I G साहेब आहे, डी I G साहेबाचे मामा आहे, एस पी साहेबाचे काका आहे, एस पी साहेबाची आजी आहे, लगेच चालले मध्ये, पासही सुद्धा काढीत नाही. एम एस एफचे लोक सुद्धा तोच धंदा करतात. माझी विनंती माळी साहेब अशी आहे का जसं आता अभय शेठने सांगितलं गस्ती पथक झालं पाहिजे. या गस्ती पथकामध्ये एक अधिकारी, हे दोन एम एस एफचे लोक, दोन मंदिर सुरक्षेचे लोक आणि दोन वॉचमॅन, असे सहा लोक तुम्ही लाल दिवा लावा saibaba संस्थांच्या गाडीला. आम्ही गाडीलकर साहेबांशी बोलू, नामदार राधाकृष्ण विखे पाटील त्याच्याशी बोलतील, विखे पाटील साहेब सुजयदादा बोलतील, त्यांना एक गाडी घ्या आणि तुमच्या जेवढ्या प्रॉपर्टी आहे shirdi सोडू द्या, तुमच्या जेवढ्या जेवढ्या प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीला गस्त घाला, त्याचा सुद्धा परिणाम होईल. आणि त्यांना जर कामात नाही आणलं तर माझी विनंती shirdi ग्रामस्थ जिथून तुम्हाला पटत असेल तर पहा, हे मंदिर सुरक्षेचे पोलीस हुसकटून देऊ. काय करायचं यांचं, काय काम आहे लोकांचं? हे बुजगावणे कशाले? चार कोपऱ्याचे चार मसुबा, तुम्ही कुठं पहा, चार नंबर गेटला बसवलेले ते मसुबा, तुम्ही तिकडून एक नंबर गेटला पहा ते मसुबा तिकडे बसवलेले, या इथं जा या सोळा गुंठ्यात तिथं मसुबा, तिथं लोक ते कटरे घेऊन फिरतात, ते पोरं गंधावाले कटरे त्यांच्या हातात. मी इतका घाबरतो ते दर्शन चालू ना मंदिरात कटरे घेऊन, मी म्हणलं जायला आपलं दर्शन व्हायचं कार्यक्रम करायचे, चालू चालू कटर मारते. आम्ही मारुती मंदिरात पीटी बसवायला गेलो, पाच व्हाईटनरवाले आत्ता ह्या परिस्थितीत पाच व्हाईटनरवाले मारुती मंदिरासमोर होते.
अतिशय भीषण अशी परिस्थिती. बरं, त्यांना मार लागत नाही, काही लागत नाही, इतकी वाईट परिस्थिती त्या लोकांची. मी शेवटची तुम्हाला हात जोडून विनंती करतो पोलीस अधिकाऱ्यांना, <clears throat> येत्या पंधरा दिवसात बापूने पंधरा दिवसात टाइम दिला, बापू मी थोडा मुदत वाढून देतो, एक महिनाभर घ्या, एक महिन्यात ही साफसफाई झाली पाहिजे. एक महिना जर साफसफाई झाली नाही, आता या लोकांच्या मनात तर मला शंभर टक्के खात्री का तुम्ही एवढे वेळ थांबले, मागचे तर कंटिन्यू उभे गेले तीन तास झाले उभे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, कमीत कमी पाच हजार लोकांचा मोर्चा आणीन. shirdi ग्रामस्थ पाच हजार लोकांचा मोर्चा आणतील, shirdi पोलीस स्टेशनला टाळं ठोकतील. आणि पुढचं ऐका, नुसतं टाळं ठोकून थांबणार नाही. गुन्ह्याची मालिका माझी गुन्ह्यांची एकदम जवळची ओळख आहे, एकदम जवळून भेट आहे माझी. स्मशानभूमीमध्ये असलेलं जे जाळायचं बाकडं आहे लोखंडी, ते उपटून shirdi पोलीस स्टेशनच्या आवारात आणून मांडीन आणि तिला स्मशानभूमी म्हणून घोषित करेन. कारण हे लोक निष्पाप लोक मारणार आहे, यांना जाळायचं कुठं? तुमच्यामुळे जर गेले अंत्यविधी तिथंच करू, पोलीस स्टेशन समोर अंत्यविधी केला चालेल ना? कारण काय करू शकतो आता, आपल्या हातात काही राहिलं नाही. गुन्हेगार एवढे बेफाम झाले, तीन तीन चार चार कट्टे एका जणाकडे सापता सापडतात, किती कट्टे असतील. आणि इतक्या दिवस ते आंधळे झाले, ते पट्टी बांधून गांधारी सारखे धृतराष्ट्रासारखे आंधळे झाले होते, त्यांचेच लेकरं हे शंभर, हे गुन्हेगार हे त्यांचेच लेकरं आहे, गल्ली बोळात टोळ्या आहे, माणूस जेलमधून सुटून आला भाई झालाच पाहिजे. आपण फोन केला काय लगेच टाईट, त्याला वाटतं मी जेलमधून सुटून आलो, झालं आता तू बाबा एक पांढरे कपडे घातले त्याच्यात काहीच जाऊ नको. ही saibaba च करतो सगळ्यांचा. जेवढ्या जेवढ्यांनी आजपर्यंत shirdi मध्ये गुन्हेगारी केली, हा मुद्दा मी पूर्वी पण सांगितलेला. कोणी ट्रक खाली चपट झालं, ट्रक खाली मेले, किडे पडून मेले, त्या चिंची खाली दीपक वारुळेला माहिती, चिंची खाली एक गुन्हेगार मेला, दादा डुकरानी खाल्ला, डुकरानी. ही saibaba ची नगरी आहे, इथं अति कराल ठीक आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून एखाद्यावर हल्ला करा, तुम्ही भाई लोक आहे, मोठे लोक आहे, तुम्ही कोणावर हल्ला करू शकता, परंतु असं काही समजू नका. ही saibaba ची नगरी, याचं माप तुमच्या पदरात घालू. ज्या लोकांनी मी पाल-